हॅलो फ्रेंड, TD Designer तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सध्या गणपतीचं सीझन चालू आहे, तर त्यासाठी माझ्याकडे फ्रॉक, ब्लाऊज, ड्रेस असं सर्व काही शिवायला आलेलं आहे. खूप जास्त कपडे आलेले आहेत, त्यामुळे मी हे होलसेल रेटमध्ये अस्तर खरेदी केलेले आहेत. टोटल हे 20-25 मीटर जास्तसुद्धा असू शकते खरेदी केलेले आहेत आणि त्यांनी मला 25 रुपये मीटरने दिलेला आहे. तर याचा कपडासुद्धा खूप छान आहे, पूर्ण कॉटन आहे आणि खूप स्वस्त पडलं हे सगळं. तर तुम्ही बघू शकता, मी हे 2-2 3-3 मीटर असं पूर्ण घेतलेलं आहे. तर जास्ती करून हा रेड कलर मला जास्त यूज होतो फ्रॉकसाठी वगैरे. आता खणाचे फ्रॉकसुद्धा शिवण्यासाठी आलेले आहेत गणपतीसाठी. तर हे सगळे अस्तर मी होलसेलमध्ये घेतलेले आहेत. आणि हे जे दोन आहेत ते बटर कॅप आहेत, ते मला फ्रॉकसाठी लागणार होते, त्यासाठी मी घेतलेले आहेत. तर याचा पण कपडा खूप सॉफ्ट आहे आणि क्वालिटी खूप छान आहे. तर नंतर तुम्ही बघू शकता, मी हे लेसचे बंडल घेतलेले आहेत. 30 रुपये बंडल पूर्ण भेटलेला आहे. त्याच्यामध्ये 15-20 मीटर असेल दोरी. हे 3 कलर जे आपल्याला लागतात ब्लाऊजसाठी, फ्रॉक वगैरे नॉट लावण्यासाठी, नॉट, त्यासाठी मी हे घेतलेले आहेत. आणि थोडेफार धागे संपले होते, ते पण मी आणलेले आहेत. हा धागा मला 4 रुपयांनी असा पडलेला आहे, 4 रुपयाला एक धागा असं. आणि हे रबर मी घेतलेलं आहे हेअरबँडसाठी. आपण छोट्या मुलीचं हेअरबँड बनवतो त्यासाठी लागतं, त्याच्यासाठी मी हे 5-6 मीटर घेतलेलं आहे. आणि त्यानंतर हे 1 इंचाचं आहे रबर, ते सुद्धा हे मला 10 रुपये मीटरने पडलं. तर मी हे 2-3 मीटर घेतलं. ते पण हेअरबँड किंवा त्याच्यासाठी यूज होतो. आणि हे 4-5 फॉल माझ्याकडे संपले होते, ते मी घेतले. तर हा फॉल मला 10-12 रुपयाला पडला असेल एक फॉल.
तर हे फॉल पूर्ण कॉटनमध्ये आहेत आणि हे हुक्स ते पण संपले होते, त्याच्यासाठी मला घ्यावे लागले. मग ते सुद्धा मला 10 रुपये पॅकेटने पडले. आणि त्यानंतर ही जी मी लेस घेतली, पाईप लेस ब्लाऊजला लावण्यासाठी, एका कस्टमरने सांगितलं होतं त्यांना बाहीला ही लेस हवी होती, त्यासाठी मी घेतली. तर ही लेस मला तिथे 100 रुपये मीटरनी होती, मला अर्धा मीटर लागली एक ब्लाऊजला. हे सगळं पूर्ण टोटल माझं 800-850चं सामान आहे. आणि त्यानंतर मला काजल ताईकडून हे पार्सल रिसीव झालं. काजल सूळ आपल्या इंस्टाग्रामला त्यांचे 60,000पेक्षा फॉलोअर्स आहेत, 60,000च्या वरती फॉलोअर्स आहेत. आणि त्यांच्याकडून मी हे खण फॅब्रिक ऑर्डर केलेलं. तर हे मला पार्सल रिसीव झालं आणि फॅब्रिक खूप म्हणजे खूप छान आहे. मी जे कलर सांगितले होते तेच कलर मला त्यांनी पाठवले, परफेक्ट एकदम. हा पिंक कलर आहे आणि ग्रीन बॉर्डर आहे त्याला. तर तुम्हालाही असा त्यांच्याकडून फॅब्रिक ऑर्डर करायचा असेल तर मी खाली नंबर देते, तुम्ही नक्की त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि हा रेड कलर मी ऑर्डर केला होता, त्याला गोल्डन कलरची बॉर्डर आहे. तर बॉर्डर पण पूर्ण सॉफ्ट आहे त्याची आणि खरंच खूप छान कपडा आहे. तर तुम्हीही नक्की ऑर्डर करा त्यांच्याकडून. आणि हे बघू शकता तुम्ही, भरूचवरून आलेलं आहे ते, भरूच त्यांचा ॲड्रेस आहे. तिकडनं त्यांनी हे पार्सल मला पाठवलेलं होतं. खरंच खूप छान कपडा आहे. याचं तुम्ही फ्रॉक किंवा आसन किंवा तोरण वगैरे असं वेगवेगळं काही स्टिच करू शकता. हे मी फ्रॉकसाठी मागवलं होतं. मला 2-3 कस्टमरनी हे कलर सांगितले होते आणि मग टोटल मी हा 6-7 मीटर कपडा मागवलेला आहे फ्रॉक शिवण्यासाठी. एक वर्षाचा किंवा 2-3 वर्षाचा असा त्या मुलीसाठी मी हा कपडा ऑर्डर केला होता. ह्याची बॉर्डर खरंच खूप छान आहे. तर चला मग, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.